भाऊच्या अलमारीवर कब्जा जमवत आहेस, नीना म्हणाली. तसं लक्षात ठेव, भाऊची एकही वस्तू इथे तिथे झाली नाही पाहिजे, नाहीतर खूप रागावतील. अच्छा, भाऊ तर गेले. आपण आधी मूव्ही पाहू, मग बाहेर जेवू आणि थोडी शॉपिंगही करू, अदिती बाहेर खुर्चीवर बसत म्हणाली. तू भाऊशी बोललीस का? कारण आधी वेगळं होतं, आता तू त्यांची पत्नी आहेस, तुला त्यांची परवानगी घ्यावी लागेल. मी विचारलं त्यांना, त्यांनी सांगितलं आहे की मला त्यांची परवानगी घेण्याची गरज नाही. जे मला चांगलं वाटतं ते मी करू शकते. वा, भारीच. आता भाऊला तू नावाने नाही हाक मारणार का? अदिती चिडवून म्हणाली. आणि काय बोलू, नावानेच बोलते मी. तिन्ही मैत्रिणी मजा करत होत्या. ऐक ना, बाहेर जाण्याआधी माझी एक मदत करा. हो सांग, नीना म्हणाली. मी विचार करते माझं सामान वेगळ्या अलमारीत ठेवावं. माझ्यासाठी एक अलमारी रिकामी करते, मग तुम्ही दोघी मदत करा. नक्कीच मदत करू, पण तुझं सामान ठेव. भाऊच्या सामानाला हातही लावायचा नाही. तू ठेव, तुझा नवरा आहे तो. ठीक आहे बाबा, मी ठेवते. संजनाने विहानच्या एका अलमारीतून सामान काढलं. तिने दोन अलमाऱ्यांमध्ये आपलं सामान व्यवस्थित लावलं. तिने पूर्ण प्रयत्न केला की प्रत्येक वस्तू व्यवस्थित ठेवावी. अदिती आणि नीना यांनी तिची मदत केली. चल निघूया आपण, मी कपडे बदलते. मी असे कपडे घालून तुमच्यासोबत बाहेर जाणार नाही. संजनाने कपाटातून जीन्स आणि टी शर्ट काढला. केसांची पोनी केली, डोळ्यात काजळ लावलं आणि हलकीशी लिपस्टिक लावून खाली आली. तुम्ही तिघी कुठे चालतायत? काकूंनी विचारलं. त्यांच्याजवळ लक्ष्मी अनुला घेऊन बसली होती. काकू, आम्ही आज बाहेर जातोय, मग आम्हाला दोघींना परत निघायचं आहे, त्यामुळे आम्ही तिघी मैत्रिणी थोडा वेळ एकत्र घालवू इच्छितोय. संध्याकाळी नीना आणि अदिती निघून गेल्या. संजनाला त्यांचं जाणं अजिबात आवडलं नाही. विहानही अजून आला नव्हता. जेवणानंतर सगळे आपापल्या खोल्यांमध्ये निघून गेले. संजना आणि अनुज बागेत बसले होते. अनु संजनाच्या मांडीवर खेळत होती. तसं वहिनी, आता तुम्हाला भाऊवर अजिबात राग नसेल ना? आता तरी सगळी सत्यता तुम्हाला समजली आहे. मी याबद्दल काही बोलायचं नाही असं ठरवलं आहे. दुःख मला नाही, आता कदाचित तुला जास्त आहे. आणि मला वाटतं कोणीच आपल्या बाबांबद्दल वाईट ऐकू इच्छित नाही. मला या चिमुकलीसाठी वाईट वाटतंय. हिच्या डॅडला तिची फिकीर नाही, तिची आई या जगात नाही. आजोबा आणि काकूंनी सांगितलंय की ते तिची जबाबदारी उचलतील. मग कदाचित तुला याची काळजी करण्याची गरज नाही, अनुज म्हणाला. आई वडिलांचं प्रेम कोणीच देऊ शकत नाही, फक्त जबाबदारी उचलता येते. पण अशा अनेक गोष्टी असतात ज्या फक्त आई वडीलच करू शकतात. संजना स्वतःच्या आयुष्याचा विचार करत बोलत होती. वहिनी, आमच्या नशिबातच हे लिहिलं होतं. ही आमची बहीण आहे. आम्हाला कधीच डॅडचं प्रेम मिळालं नाही. नेहमीच आईवडिलांमध्ये पटत नव्हतं. दोघं बोलत होते तेव्हाच विहानची गाडी दारात थांबली. गाडीतून उतरत तो त्यांच्याकडे आला. ते दोघंही उभे राहिले. विहानने संजनाकडे पाहून हसत अनुला बोलावलं. तुम्ही दोघं हिच्यासोबत खेळताय? हो, ही खूप गोड आहे, संजना हसून म्हणाली. आण तिला मला दे. विहान तिच्या हातातून तिची बॅग घेतो. तो अनुला उचलतो आणि तिघे आत जातात. मी तुमच्यासाठी जेवण वाढू का? संजनाने विचारले. भाऊ मला द्या तिला, तुम्ही जेवा. अनुज तिला घेऊन खोलीत निघून जातो. इच्छा नसून तरीही आता अनुला सगळे प्रेम करू लागले होते. आता संजना आणि विहान दोघं एकटेच होते. संजनाने जेवण आणायला किचनमध्ये गेली. विहान तिथे थोडा वेळ बसला आणि मग तिच्या मागोमाग गेला.
तिला त्याची कल्पनाही नव्हती की तो तिच्या मागे आला आहे. संजना अचानक मागे वळते आणि थेट विहानला धडकते. तुम्ही इथे काय करताय? तिथे बसू शकता ना? संजनाने वैतागून सांगितले. तिच्या शब्दात विनंती नव्हती तर हुकूम होता. विहान तिच्या अशा बोलण्याने थोडा आश्चर्यचकित झाला, पण पुढच्या क्षणी संजनाने आपली चूक सुधारली. माझा म्हणण्याचा अर्थ होता की तुम्ही तिथे बसा, मी जेवण घेऊन येते. तुझ्या मैत्रिणी अशाच बोलतात का? बोलताना विचारही करत नाहीत? सॉरी, माझ्या तोंडून चुकून निघून गेलं, संजना म्हणाली. तसं तू माझ्याशी असं बोलू शकतेस, मला काही प्रॉब्लेम नाही, पण त्यासाठी तुला आधी माझ्याशी मैत्री करावी लागेल. त्याच्या या वाक्यावर संजना फक्त त्याच्याकडे बघत राहिली. तिला विहान काय म्हणतोय तेच समजत नव्हतं. माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की बघ संजना, आपलं लग्न मला नाही वाटत नॉर्मल होतं, बरोबर ना? म्हणून मला वाटतं की आपण आधी एकमेकांचे मित्र व्हावे. मैत्री केली तर मनातलं मोकळेपणाने बोलू शकू, एकमेकांसोबत कम्फर्टेबल होऊ. जर तुला काही अडचण नसेल तर. संजनाने शांतपणे ऐकलं. मला काही प्रॉब्लेम नाही, तिने उत्तर दिलं. तर मग आता आपण मित्र. विहानने हात पुढे केला. दोघांनी एकमेकांचे हात मिळवले. जेवताना विहान पुन्हा म्हणाला, रेहमान माझा बालपणीचा मित्र आहे. आमची खूप छान मैत्री आहे. मी पाहिलंय तुमच्या तिघांची मैत्री तशीच आहे. माहमही तुझी जवळची मैत्रीण आहे नाही का? माझ्या आणि रेहमानच्या मैत्रीप्रमाणेच तुमची आणि माहमची मैत्री वाटते. हो, ती माझ्यासोबतच शाळेपासून आहे. जेव्हा मी दिल्ली सोडून मोहालीच्या शाळेत गेले तेव्हापासून आम्ही सोबत आहोत. तुम्ही सगळ्या गोष्टी एकमेकांशी शेअर करता? संजनाने चटकन आपल्या तोंडावर हात ठेवला, कारण तिने माहमसोबत विहानबद्दल सगळी चर्चा केली होती आणि माहमने तर ते सगळं बाहेर बोलून टाकलं होतं. मी पण तुझ्यासोबत अशीच मैत्री करू इच्छितो, जेणेकरून आपण एकमेकांसोबत सगळं शेअर करू शकू. ठीक आहे, संजनाने उत्तर दिले. तिला समजत नव्हतं आज विहानला काय झालंय. जेवणानंतर ते दोघं खोलीत आले. संजना अजूनही तिने बाहेर घातलेल्या कपड्यातच होती. तसं या कपड्यांमध्ये तू खूप चांगली दिसतेस, विहान तिच्याकडे पाहत म्हणाला. संजनाने स्वतःकडे पाहिले. पण मला याच कपड्यांमुळे ओरड बसली. आजोबा आणि काकूंनी सांगितलं की मी या घराच्या सुनसारखी वाटत नाही. फक्त आई होत्या ज्यांनी सांगितलं की तिला जे हवं ते करू द्या. मॉम तशाच आहेत, त्या कधीच काही बोलत नाहीत. विहान आधी कपडे बदलून आला, मग संजना वॉशरूममध्ये गेली. विहान बेडच्या कोपऱ्यात टेकून काही विचार करत होता. मी तुला सांगू इच्छितो मी तुझ्यावर किती प्रेम करतो. मी इच्छितो की आपली स्वतःची एक छोटीशी दुनिया असावी, आपली मुलं असावीत, किमान दोन तरी. पण त्याआधी माझ्यासाठी तुझ्या हृदयात जागा निर्माण करावी लागेल. तो संजनाच्या विचारात हरवून हसत होता. तू काय विचार करत आहेस? संजनाने पाहिलं. विहान डोळे मिटून हसत होता. तो शांतपणे डोळे उघडतो. तसं जेव्हा आपण दोघंच असतो तेव्हा मला तू तुम्ही नाही तर तू म्हण, मित्रांसारखं वाटेल ना? तुम्ही म्हणाल की असं वाटतं मी तुझ्यापेक्षा मोठा आहे. तू मोठाच आहेस, यात काय शंका आहे? संजनाने चिडवले. अरे सोड ना ते, चला आता झोपायचं. आता पुन्हा तुम्हा तिघांनी काय केलं? सगळ्यात आधी आम्ही तिघींनी एक चित्रपट पाहिला, मग जेवलो आणि थोडी शॉपिंग केली. त्याच्यानंतर आम्ही घरी परत आलो. खरं तर बरेच दिवस झाले होते आम्ही बाहेरच गेलो नव्हतो, म्हणून नीट एन्जॉय करता आलं नाही. पण जेव्हा ते पुन्हा येतील तेव्हा आम्ही नक्की जाऊ. म्हणजे तुला चित्रपट पाहायला आवडतात? हो, पण एकटीला नाही, माझ्या मैत्रिणीसोबत असल्या की जास्त मजा येते. कसल्या प्रकारचे चित्रपट तुला जास्त आवडतात?
रोमॅन्टिक, ॲक्शन, कॉमेडी की हॉरर? विहानने विचारले. दोघंही आपल्या आपल्या बाजूला झोपले होते. विहान असं काही बोलायचं ठरवत होता ज्यामुळे संजनाला बोलायला आवडेल. त्याला आता समजलं होतं की संजनाला आपल्या मैत्रिणींबद्दल बोलायला आवडतं. तसं मला रोमॅन्टिक चित्रपट खूप आवडतात. कॉमेडी फिल्म्स पण बऱ्याच पाहते, मजा येते. कधीकधी ॲक्शन आणि हॉरर फिल्म्सही बघायला आवडतात, पण एकटी असताना नाही. मी सगळ्या प्रकारच्या फिल्म्स बघते. आम्ही खूप चित्रपट पाहिले आहेत. जेव्हा माहम माझ्या घरी राहायला येते किंवा मी तिच्या घरी जाते तेव्हा आम्ही खूप चित्रपट पाहतो. संजनाच्या आवाजावरून जाणवत होतं या आठवणी तिच्यासाठी किती खास आहेत. मग उत्तम. माहम लग्नानंतर कायमची दिल्लीला येणार आहे ना? मग तुम्ही दोघी भरपूर एन्जॉय करू शकता. जर तुला आवडलं तर कधी कधी आम्हालाही बोलवायचं. थोडी तरी मैत्री आपलीही आहे ना? एक टेन्शन आहे, संजना म्हणाली. का? कसलं टेन्शन? घरी कोणी काही बोललं का तुला? विहानने विचारले. नाही, मी माझ्या टेन्शनबद्दल नाही बोलत. मला माहमची चिंता वाटते. म्हणजे? माहम आणि रेहमान भैयांचं लग्न व्यवस्थित पार पडावं ही काळजी लागून राहिली आहे. ती अजूनही खूप रागात आहे. पहिले तो लग्नाला तयार नव्हता ना? काळजी करू नकोस, शेवटी तो माहमशीच लग्न करणार. का? तुम्हाला कसं माहिती? कारण तो तिला खूप पसंत करतो. काय म्हणालात? तो तिला खूप पसंत करतो? संजनाने ऐकून चटकन उठून बसली. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. हो, मी तुला खोटं बोलणार नाही. आणि आता झोप, सकाळी यावर बोलू. ठीक आहे, तुम्हालाही झोपायला पाहिजे. संपूर्ण दिवस थकलात तुम्ही. ठीक आहे, विहान म्हणाला. दोघंही झोपायचा प्रयत्न करू लागले. पुढची सकाळ त्यांच्यासाठी आनंदाचा नवा संदेश घेऊन आली होती. विहान आणि संजनामधला नातेसंबंध आता हळूहळू सामान्य होऊ लागला होता. विहानने संजनाला उठवलं नाही. ती अजून झोपलेली असल्याने त्याने तिला झोपू दिलं. स्वतः मात्र तो जिमला गेला. जेव्हा संजनाची झोप उघडली तेव्हा सकाळचे नऊ वाजले होते. मला उठवायला हवं होतं. घरातले काय विचार करत असतील? ती झटकन उठली आणि खाली गेली. ती लोअर आणि टी शर्टमध्येच होती, कारण तिला वाटलं अंघोळ करून तयार व्हायला वेळ लागेल. ती खाली आली तेव्हा सगळ्यांचा नाश्ता संपत आला होता. रीना साडी घालून तयार झाली होती. आज तिने स्वतः स्वयंपाकात काहीतरी गोड बनवलं होतं. सगळेजण तिचे कौतुक करत होते. संजनाला असं येताना पाहून आजी म्हणाल्या, बेटा आधी तयार तर झाली असतीस. संजनाने स्वतःकडे पाहिलं. ठीक आहे आजी, मी तयार होऊन येते. ती परत वळणार तेव्हाच वरून जिम करून परत आलेला विहान खाली येत होता. काही हरकत नाही, आरामात तयार हो, पहिले ब्रेकफास्ट करून घे. विहानने आजीच्या गळ्यात हात टाकून विचारलं, आजी तुम्ही नाश्ता केला का? हो, मी तर केलाय, फक्त आता तुम्ही दोघं पती पत्नीच राहिलात. आजी मी रात्री उशिरा आलो होतो म्हणून संजनाही उशिरा झोपली होती, त्यामुळे मी तिला उठवलं नाही. मी मात्र लवकर उठून व्यायामाला गेलो. संजनाच्या मनात द्विधा निर्माण झाली. ती आधी तयार व्हावी की आधी ब्रेकफास्ट करावा? ये ना संजना, विहानने तिला हाक मारली. हो बेटा ये, बस, आधी नाश्ता करून घे, आजीनेही हसून सांगितलं. त्यांच्या हसण्यामुळे संजनालाही जाऊन खुर्चीवर बसली. ये रे विहान आणि संजना, आज माझ्या सुनबाईने गोड केलाय, नीता काकूंनी म्हटलं. खरंच? काय केलाय? संजनाने उत्सुकतेने विचारले. खीर केली आहे. अय्या खरंच? मला खूप आवडते खीर, संजनाने आनंदाने म्हटलं. गोड नंतर खा, मला माहिती आहे तुला गोड खूप आवडतं, आधी नाश्ता कर. विहानने तिला थांबवलं, कारण ती खीरच बाऊल उचलत होती. तिने बाऊल परत ठेवलं आणि सँडविच घ्यायला लागली. आज मी तुला नाही उठवलं, पण लक्षात ठेव, उद्यापासून तुला माझ्यासोबत उठून एक्सरसाइज करावी लागेल. मी कधीही एक्सरसाइज केली नाही.
संजनाला एक्सरसाइजचा विचार करताच घाबरल्यासारखं वाटलं. आता करशील, विहान नाश्ता करत म्हणाला. जे आधीच तिथे बसले होते ते त्याच्याकडे पाहू लागले, कारण विहान असा नव्हता की प्रत्येकाला आपल्या म्हणण्यावर अडवेल. तो फक्त त्याच लोकांसोबत असं वागायचा जे त्याला खूप प्रिय होते, त्याच्या आई, आजी आणि धाकट्या बहिणीसोबत. पण आज तो संजनासोबतही तसंच वागत होता. नाश्त्यानंतर सगळेजण रीनाला शगुन आणि गिफ्ट द्यायला लागले. विहानने संजनाकडे पाहिलं. आपण तर रीनासाठी गिफ्ट आणलंच नाही. काही हरकत नाही भाऊ, निलेश म्हणाला. तुम्ही गिफ्ट कोणाला देणार आहात? मी तर रीनाबद्दल बोलत होतो. विहानने लगेच फोन लावला आणि बोलू लागला. मला एक गिफ्ट पाहिजे, पहिल्या स्वयंपाकासाठी द्यायचं आहे. समोरून कदाचित विचारलं गेलं, काय गिफ्ट हवंय? एक मिनिट, माझ्या बायकोशी बोलून घ्या, ती तुम्हाला सांगेल. विहानने ज्वेलरी शॉपवर फोन केला होता. आपल्या दोघांच्या वतीने जे तुला योग्य वाटेल ते गिफ्ट मागव. संजनाला फोन देत तो म्हणाला. मी वर जातोय तयार व्हायला. तो संजनाच्या हातात फोन देऊन वर गेला. संजनाने थोडं बाजूला जाऊन फोनवर बोलली. मी विहानला फोन देऊन येते. तीही वर जायला लागली. संजनाला तळमजल्यावर अर्धा तास लागला. जेव्हा ती वर पोहोचली तेव्हा विहान आंघोळ करून बाहेर आला होता आणि आपल्या कपाटात कपडे शोधत होता. संजनामुळे त्याच्या कपाटाची अवस्था बदलली होती. विहानने पाहिलं की संजना आली आहे. त्याने तिला हाक मारली, संजना जरा इकडे ये. ती ड्रेसिंग रूममध्ये गेली. विहान फक्त टॉवेलमध्ये उभा होता. त्याला असं पाहून संजनाला थोडीशी लाज वाटली. काय करतेस? ये ना, विहान पुन्हा म्हणाला. संजना जवळ आली. माझे कपडे सापडत नाहीयेत, माझ्यासाठी शोधून दे. हं, काय हवंय तुम्हाला? माझी ग्रे शर्ट हवी होती आणि माझे अंडर गार्मेंट्सही सापडत नाहीयेत. विहान थोडं चिडून कपाट पाहत होता. संजनाने पुढे होऊन कपाटात शोधायला सुरुवात केली. तिने एका शर्टवर हात ठेवला. हे घे. नाही, ते मला दिसतंय. एक दुसऱ्या ग्रे कलरचा हवाय. विहान अजूनही तिच्या मागे उभा होता. संजनाने कपडे इकडे तिकडे केले तेव्हा तिला एक शर्ट दिसली. विहानने हात पुढे केला आणि शर्टला टच केलं. हेच ते, तो म्हणाला. त्याच्या हाताच्या स्पर्शाने संजना जरा स्तब्ध झाली. विहान अगदी तिच्या मागे होता. त्याचा उष्ण श्वास तिच्या मानेवर जाणवत होता. संजनाला त्याच्या बॉडी वॉशचा सुगंध येत होता. हे घे तुझे कपडे. ठीक आहे. संजनाने शर्ट काढला. तू फक्त एकाच कपाटात कपडे ठेवलेस? विहानने विचारले. माझ्या कपड्यांमुळे तुला त्रास होऊ नये म्हणून. मला काहीच सापडत नाहीयेत. माझे कपडे शोधून देण्याची जबाबदारी आता तुझी. विहान अजूनही तिच्या अगदी जवळ होता. त्याचं बोलणं सुरू असतानाच त्याचा चेहरा तिच्या केसांवरून गेला. त्याला तिच्या केसांचा मऊ स्पर्श आणि त्याचा सुगंध जाणवला. विहानचं तर मन होतं की संजनाच्या मानेवरचे केस बाजूला करून तिच्या गळ्यावर एक किस करावा, पण त्याने स्वतःला कंट्रोल केलं आणि तो ड्रेसिंग रूममधून बाहेर निघून गेला. संजनाने सगळे कपडे नीट लावले आणि म्हणाली, तुम्ही घरी सांगून घ्या माझ्या जाण्याबद्दल. काळजी करू नकोस, मी सांगतो. ती खुश झाली, पण विहानच्या मनात काहीसं उदासच होतं, कारण संजना जेव्हा संध्याकाळी जाईल तो घरी परतल्यावर ती नसणार होती. विहानने घरच्यांना सांगून टाकलं की संजना मोहालीला जात आहे. त्याने म्हटल्यावर कोणीही काही विचारलं नाही. ती आजोबा आणि आजींसोबत निघून गेली. विहान रात्री उशिरा घरी पोहोचला आणि लगेच संजनाला फोन लावला. झोपली होतीस का? नाही, माहम आली, तिच्याशीच बोलत होते. तुला काही काम होतं का? फोन केला म्हणून विचारलं. नाही, ऑफिसमधून आत्ताच आलो म्हणून तुझी विचारपूस करावी वाटली.
मी ठीक आहे. तुम्ही जेवलात का? नाही, ऑफिसमध्येच काहीतरी खाल्लं, आता भूक नाही आहे. बाहेरचं खाऊ नका. ठीक आहे. विहानने फोन ठेवला, कारण त्याच्याकडे काही बोलण्यासारखं उरलं नव्हतं. तो परत ड्रेसिंग रूममध्ये गेला. काही वेळातच तो तयार झाला. उद्याला मला मॉमला घेऊन जायचं आहे, तू आमच्यासोबत येणार का? विहानने विचारलं. मी असतेच तुमच्यासोबत, पण माहम बोलवत आहे. तर मग तू तिच्या लग्नापर्यंत तरी परत येशील ना? हो, लग्नाला मी नक्की येईन, पण आधीचे फंक्शन मी अटेंड करू शकणार नाही. रेहमान माझ्यावर खूप रागवेल, पण मॉमच्या तब्येतीमुळे मला त्यांना घेऊन जावं लागेल. जर तुम्ही म्हणाल तर मी आजच जाईन मोहालीला. आजोबा आणि आजी तिथेच चालले आहेत. विहानच्या मनाला ते नको होतं, पण तो तिला नकारही देऊ शकत नव्हता. ठीक आहे, जा, त्याने मन मारत उत्तर दिलं. ते लोक दुपारी निघतील, संजनाने सांगितलं. माझ्या परत येण्याच्या आधी तू निघून गेलेली असशील? हो, मी दुपारीच निघेल. आणखी एक गोष्ट, संजनाने पुन्हा काही बोलायला सुरुवात केली. हां बोल, विहान तिच्याकडे पाहत म्हणाला. काय झालं? वाटतंय की जिजूने येताच तुला फोन केला, त्यांना तुझी खूप आठवण येते, माहमने हसत म्हटलं. नाही गं, तसं काही नाही, फक्त सकाळपासून आमचं बोलणं झालं नव्हतं म्हणून विचारत होते. त्यांचं बोलणं संपायच्या आतच संजनाचा पुन्हा फोन वाजला. जिजूचा पुन्हा फोन आलाय बघ, त्यांना तुझ्याशिवाय चैन पडत नाहीये, माहम हसत म्हणाली. संजनाने फोन उचलला. ऐक यार, माझा नाईट सूट सापडत नाहीये. तुमच्या कपाटातच आहे. हो, पण कुठे? मी व्हिडिओ कॉल करतो, तू सांग कुठे आहे. विहानने फोन कट केला आणि लगेच त्याचा व्हिडिओ कॉल केला. कॉल करतोय. तो संजनाला बघून हसला. हॅलो जिजू, माहम फोनच्या कॅमेऱ्यासमोर आली. मला वाटतं तुम्ही माझ्या मैत्रिणीला खूप मिस करताय. हे ऐकताच संजनाने माहमच्या हाताला हलकासा धक्का दिला, जणू सांगत होती, असं का बोलतेस? बिलकुल करतो, विहान हसत म्हणाला. पण तुझं लग्न आहे ना, त्यामुळेच तिला तिथं पाठवलंय, विहानने मिश्किल हसत उत्तर दिलं. तो त्याचा नाईट सूट शोधायचं विसरूनच गेला आणि गप्पा मारत राहिला. संजनाने मला सांगितलं की तू रेहमानवर रागावली आहेस. फक्त यासाठी त्याच्यावर रागावू नकोस की तो माझा मित्र आहे, विहान हसत म्हणाला. तो खूप चांगला मुलगा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो तुला खूप पसंत करतो. मग माझ्याकडे दुसरा पर्याय तरी काय आहे? मला त्याच्याशी लग्न करावंच लागणार आहे. आणि तू म्हणतोस की तो मला पसंत करतो, पण त्याने कधी मला फोन केला आहे का? कधी तो मला भेटायला आला आहे का? संजना चिडलीच होती. माहम चिडलीच होती. तर याचा राग आहे की तो तुझी विचारपूस करायला आला नाही, त्याने तुला फोनही केला नाही. हो, तो मला भीत असावा म्हणून फोन करत नाही. असू दे, हा विषय सोड, तू तुझ्या नवऱ्याशी बोल. माहमने फोन संजनाच्या समोर केला. बघ, मला कुठेच सापडत नाहीये. विहानने कॅमेरा कपाटाकडे फिरवला. त्या कपाटात नाही, दुसऱ्या कपाटात बघा. जेव्हा दुसरं कपाट उघडलं तेव्हा तिथं नव्हताच. ते तिथं असूच शकत नाही. नाही, खाली सेल्फमध्ये बघा. विहान खाली वाकून पाहतो तर नाईट सूट तिथंच ठेवलेले असतात. ज्या ठिकाणी फक्त संजनाने ठेवले होते तिथे कुणाला ते शोधता आलं नसतं. ठीक आहे, आता तुम्ही चेंज करा. संजनाने बोलण्याआधीच फोन कट केला. फोन ठेवताच संजना माहमवर चिडली. काही बोलण्याआधी जरा विचार कर. तुझ्या नवऱ्याला तुझ्याशिवाय मन लागत नाही, मिस करतोय हे सांगण्यासाठीच माझ्या तोंडून विचार करायला हवं होतं का? यात विचार करण्यासारखं काय आहे? तुम्ही नवरा बायको आहात, त्यानेही कबूल केलंय की तो तुला मिस करतो. माझं विहानबद्दल मत बदलायला लागलंय, माहम म्हणाली. कोणतं मत? संजना बेडवर झोपत म्हणाली. मला वाटायचं की त्याला तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही, पण आता वाटतं की तो तुला खरोखरच पसंत करतो. फक्त तो काही अडचणीत होता म्हणून तुला दुर्लक्ष करत होता.
विषय सोड आणि झोप, संजनाने सांगितलं. माहम तिच्या उशावर डोकं ठेवून झोपली. संपूर्ण बेड रिकामा आहे, मग माझ्या अंगावर का झोपतेस? संजनाने रागाने विचारलं. मला वाटलं आता तुला असंच झोपायची सवय झाली असेल. अखेर तू जीजूसोबत दोन तीन रात्री राहून आली आहेस, तोही तुला बिलकुल झोपत असेल. डोकं फिरवू नकोस माझं, असं काहीही नाहीये. आणि तुला बिलकुल झोपायचं असेल तर रेहमान भाऊसोबत झोप. संजनाने टोमणा मारला. माहम उठून बेडच्या रिकाम्या बाजूला गेली. आपल्या दोघींचं नशीब सारखंच आहे. ज्याच्याशी तू लग्न केलंस तो तुला नाही आवडत आणि मी जिच्याशी लग्न करत आहे त्याला मी नाही आवडत. असं काही नाही, रेहमान भाऊ तुला खूप पसंत करतात, संजनाने समजावलं. नाही, पण हो, विहान शेखावतबद्दल मात्र मी नक्की म्हणू शकते तो तुला पसंत करतो. ठीक आहे, हा विषय संपव. तुझी लग्नाची तयारी झाली ना? हो. माहमच्या लग्नाचा दिवस आला. त्याचवेळी विहानच्या आई मीराजींचं ऑपरेशन यशस्वी झालं होतं. त्यांना अजून काही दिवस तिथंच राहावं लागणार होतं. पण त्यांनी विहानला लग्नाला पाठवलं, कारण त्यांना माहीत होतं की रेहमानचा विवाह आहे. मी आता ठीक आहे, मला काही त्रास नाही, तू लग्नाला जा. विहान रेहमानच्या लग्नाच्या दिवशी चंदीगडला पोहोचला. रेहमान गेल्या कित्येक दिवसांपासून विहानवर चिडलेला होता. तू म्हणाला होतास ना की मी वरातीत नक्की येईन? रेहमानची फॅमिली आधीच चंदीगडमध्ये पोहोचली होती. त्यांची हॉटेलमध्ये बुकिंग होती. विहानला पाहून रेहमान खुश झाला. असं वाटलं होतं तू माझ्या लग्नाला येणारच नाहीस. असं कसं शक्य आहे? माझ्या मित्राचं लग्न आहे. खरं खरं सांग, माझ्या लग्नासाठी आलास का माझ्या लग्नात वहिनी बघायला? तुम्हा दोघांसाठी आलो आहे. हो, मान्य की ती मला प्रिय आहे, पण तूही माझ्या जीवाभावाचा दोस्त आहेस. थोडी लाज बाळग. म्हणजे असं नाही म्हणू शकत की फक्त मित्रासाठी आलो आहे. जे खरं आहे तेच मी बोलणं पसंत करतो. दोघेही आनंदात होते. वरात निघाली होती तर दुसरीकडे पॅलेसमध्येही धुमधडाका चालू होता. सर्वप्रथम निकाह झाला, नंतर हॉलमध्ये रिसेप्शन होतं. निकाह हॉलमधल्या एका वेगळ्या खोलीत होता. माहमला आधीच वरच्या मजल्यावरच्या खोलीत बसवलं होतं. संजनाही तिच्यासोबत होती. आज इतकी का घाबरते आहेस? संजनाने विचारलं. खूप भीती वाटते, विचित्र वाटते. काही होणार नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. पण खरी भीती तर रेहमान भावाला वाटेल, कारण तू आज खूप सुंदर दिसते आहेस. तुझ्या मियान साहेब आले का आज? माहमने विहानबद्दल विचारलं. यायचं म्हणाले होते, पण आता माहीत नाही. का, तुझं त्यांच्याशी बोलणं झालं नाही? काल सकाळी बोलणं झालं होतं, पण त्यानंतर नाही. तसं मी एक गोष्ट विचारू? तू विहान जीजूवर प्रेम करायला लागली आहेस, बरोबर ना? कसली विचित्र गोष्ट आहे ही, संजनाने ओढणीशी खेळत म्हटलं. अगं तू तर अगदी लाजते आहेस. तो तुझा नवरा आहे, तुमचं लग्न झालंय, तो तुला पसंत करतो. तुमच्या आयुष्यातील सगळ्या समस्या आता संपल्या आहेत, आता सगळं ठीक होईल. मला काहीच समजत नाहीये. त्यात समजण्यासारखं काय आहे? कधी तुला वाटतं की तो तुला खूप प्रेम करतो आणि कधी वाटतं की तो अपराधी भावनेत अडकला आहे. अपराधी भावना कसली? माहमने विचारलं. अनु आणि त्या बाईच्या प्रकरणात आपल्या लग्नाच्या दिवशी जे काही झालं, मग मी ते शांतपणे हाताळलं. त्याच्या कुटुंबाची प्रतिष्ठा राखली. त्यामुळे तो असं वागत असेल. त्यामुळेच तो संपूर्ण कुटुंबासमोर माझं रक्षण करतो, माझ्याशी काही वाईट बोलत नाही. कदाचित त्याला वाटत असेल.
त्याने मला खूप दुःख दिलं आहे, म्हणूनच तो तुला इतक्या प्रेमाने वागवतो. माझं मनच गोंधळलंय. हे खरंच प्रेम आहे की त्याचा पश्चाताप? अगं आता हे काय उगाच विचार करत बसली आहेस? माहमने तिला थांबवलं. पण मी कुणाच्या गळ्यात जबरदस्ती पडू शकत नाही. नातं दोघांनी मिळून पुढं न्यायला हवं. आता तुम्ही दोघं एकत्र राहणारच आहात, मग पुढं जावं लागेल ना? हो, मी प्रयत्न करीन. बघू पुढे काय होतं. त्याचवेळी कोणीतरी खोलीत आलं आणि दोघींनी लगेच विषय बदलला. संजनाने आरशासमोर जाऊन आपल्या डोळ्यांखालचं काजळ ठीक केलं. रात्री वरात पोहोचली होती. निकाहाच्या वेळी विहान वरच्या मजल्यावर रेहमानसोबत गेला नव्हता. तो हॉलमध्येच आपल्या मित्रांना भेटत होता. तो जावं असं वाटत होतं, पण काहीतरी कारणाने जाऊ शकला नाही. निकाहानंतर रेहमान आणि माहम एकत्र हॉलमध्ये आले. त्यांच्या मागेच संजना होती, पण विहानला ती दिसली नाही. त्याने इकडे तिकडे नजर फिरवली. स्टेजवर जाऊन त्याने नवविवाहित जोडप्याला शुभेच्छा दिल्या. तसं ज्याला तू शोधतोयस ती तिथं मागे आहे. वहिनी आमच्यासोबत येत होत्या, पण कुणीतरी त्यांना अडवलं. रेहमानने मिश्किलपणे सांगितलं. Thank you म्हणत विहान मागे गेला. रेहमान त्याच्या पाठोपाठ पाहत राहिला. किती विचित्र माणूस आहे, माझ्याशी दोन मिनिट नीट बोलतही नाही. हो मान्य, ती त्याची पत्नी आहे, पण मीही त्याचा मित्र आहे ना. कशी आहेस? विहान म्हणाला. आपण? संजनाने त्याच्याकडे पाहिलं. मला वाटलं होतं तू माझी वाट पाहत असशील. नाही, मला माहीत होतं की तुम्ही येणार आहात. तुम्ही आधीच सांगितलं होतं की तुम्ही मॉमला तिथं सोडून एकटे येणार आहात. चल माझ्यासोबत. विहानने तिचा हात धरला. कुठे? माझ्या काही मित्रांना तुझी ओळख करून द्यायची आहे, विहान म्हणाला. तो तिला घेऊन बाहेर निघाला, पण प्रत्यक्षात त्याला तिला कुणाशी भेटवायचं नव्हतं. त्याला फक्त तिच्यासोबत एकटं राहायचं होतं, जिथे कुणी नसेल. तो तिला एका कोपऱ्यात असलेल्या टेबलजवळ घेऊन गेला. चल बसूया. तुमचे मित्र कुठे आहेत? आता तर इथेच होते, कदाचित इकडे तिकडे गेले असतील. ठीक आहे, पण मला माहमकडे जायचं होतं. ती म्हणाली होती की तिचा ड्रेसमध्येच नीट करत राहा. काही हरकत नाही, तिच्या मदतीसाठी रेहमान आहेच, विहानने हलकंसं हसत उत्तर दिलं. यानंतर पुढे काय होते ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी कळेल. धन्यवाद.